पाताळगंगा औद्योगिक वसाहतीत सौंदर्यप्रसाधन आणि औषधांसाठी लागणाऱ्या पायाभूत मालाचे उत्पादन करणाऱ्या SPR chemo pharma private limited या कारखान्यात रविवारी भीषण आग लागल्याची घटना घडली. 14 कामगारांनी वेळेवर पळ काढल्याने ते बचावले असून आगीत कारखान्यातील कच्चा माल जळून भस्मसात झाला आहे. रविवारी दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास कारखान्यात कामावर असलेले 14 कामगार जेवणाची वेळ झाल्याने जेवणासाठी एकत्र जमले असताना अचानक आगीच्या ज्वाळा दिसल्याने कामगारांनी कारखान्याबाहेर धाव घेत आग लागल्याची माहिती दिली. कारखान्यात रसायनाचे पिंप तसेच कच्चा माल ज्वालाग्रही असल्याने आग झपाट्याने पसरली. आगीची घटना समजताच रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी तातडीने अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण केले. रसायन असल्याने झपाट्याने आग वाढत जाऊन आगीने रौद्ररूप धारण केले होते. खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून पनवेल, कर्जत, खोपोली, पेण भागातून अग्निशमन दलाला पाचारण केले. जवळपास 18 अग्निशमन बंब आग विझवण्यात व्यस्त होते. साधारण 5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीचे निश्चित कारण समजले नसून कारखान्याची मात्र प्रचंड हानी झाली आहे. कारखान्यात एकूण 18 कामगार काम करत असून आग लागल्याची घटना घडली त्यावेळी 14 कामगार कामावर होते. कारखान्याच्या आजूबाजूला देखील फार्मा तसेच रासायनिक कारखाने असून कैरे गावची लोकवस्ती अगदी हाकेच्या अंतरावर आहे. यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्यात आले. पनवेल महानगरपालिका, खोपोली नगर परिषद, कर्जत नगर परिषद, टाटा JSW Patalganga अग्निशमन दल यांच्या पथकाने आग नियंत्रणात आणण्यासाठी मेहनत घेतली. सामाजिक संस्था, अपघातग्रस्त मदत पथक देखील यावेळी सहकार्य करत असल्याची माहिती या विभागाचे मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर यांनी दिली. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.